हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आणि तुम्हाला सर्वांना हा मार्गशीर्ष महिना खूप चांगला अगदी आनंदाचा भरभराटाचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझं सकाळचं तर मी रुटीन होतं ते मी शॉर्ट व्लॉगमध्ये दाखवलं होतं. शॉर्टचा मिनी व्लॉग मी दा सा टाकला होता, त्याच्यामध्ये मी काय बनवलं होतं ते दाखवलं होतं. तर आता मी ते पार्ट ह्याच्यामध्ये नाही घेतला. मग आता डायरेक्ट माझी पूजा चालू आहे. तर पूजेसाठी मी पहिल्यांदा मंदिराच्या खालच्या कप्प्यांमध्ये माझं जे काही सामान असतं ते सगळं काढलेलं आहे आणि काही नवीनसुद्धा घेतलं. तर सगळ्यात आधी मी पाट आधी स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर हा लाल कपडा आहे जो मी देवासाठीच मागच्या वर्षी घेतलेला होता, तो तसाच होता, तर तोच ठेवलेला आहे. आणि लाल कपडा ठेवायचा असतो असा म्हटलं आहे, म्हणजे मी तरी ऐकलं आहे. त्यानंतर कलश ठेवला, कलशावर सुद्धा स्वास्तिक आणि हळदी कुंकू लावलं. त्यानंतर तांब्यामध्ये पाणी टाकले, पाण्यात सुपारी, एक रुपयाचा सिक्का, नंतर दुर्वा हे सगळं टाकलेलं आहे. एवढं सगळं पाण्यामध्ये टाकायचं असतं. आणि राससुद्धा काढलेली आहे. तर आता मी इथं सा वस्त्र तयार करते देवीसाठी. तर हा ब्लाऊज पीस खूप जास्त म्हणजे ना फुगीर होता. मी खूपदा ट्राय केलं की असं करू का, अर्धा करू का. मोठा ब्लाऊज पीस होता म्हणून अर्धा पहिल्यांदा अर्ध्यामधून पार्ट केला, त्याच्या मस्त प्लेट करून घेतल्या, पण नाही जमलं, छोटं पडत होतं. मग मी पुन्हा उभ्या प्लेट्स केल्या. तर माझा ह्याच्यामध्येच खूप वेळ गेला. सो मी आता तुम्हाला डायरेक्ट देवीसाठी वस्त्र मशीनवरती शिवून दाखवणार आहे, कारण ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो आहे. आणि त्यातल्या त्यात माझा हा ब्लाऊज पीस खूप जास्त फुगीर होता, चेप म्हणजे व्यवस्थित बसतच नव्हतं. आणि इस्त्री जोडायची खेवा हा मला कंटाळा आलेला, कारण मला पहिलं मला देवपूजा करून घ्यायची होती आणि मग इस्त्री हेन तेन खूप वेळ होतं. मला तर तशी साडीच नेसायची होती, पण मला माहिती आहे तुम्हाला माझा सकाळचा पूर्ण दिवस कसा जातो, इतका घाईमध्ये रुद्रला सोडण्यात आणण्यातच माझा एक तास जातो, त्याची तीन तास शाळा, तर राहिले दोन तास. आणि हे पूजा करण्यासाठी मला जवळपास दोन सव्वा दोन तास गेलेत. सव्वा दोन तासाचं शूटिंग मी तुम्हाला फक्त आर अठरा मिनटामध्ये दाखवलं आहे. तर साडी वगैरे नेसवली देवीला, आंब्याची पानं, जो आपला नारळ टांगला होता तो लावला. आणि हा मुखवटा जो आहे डोळ्यांचा सेट, तो सुद्धा मी विकत म्हणजे मार्केटमधून घेतला. त्यानंतर मी देवीला पूर्णपणे माझे जे काही दागिने असतील ते घातले. तर मी माझ्याकडे जेवढे काही सोन्याचे जे काही दागिने होते तेच घातले, मी डुप्लिकेट नाही घालत, कारण देवीला डुप्लिकेट नको असं मला वाटतं. त्यानंतर मी मुखवटा हातात काढून घेतला आणि त्याला आता नथ जोडते. तर ही नथ मला आमच्या कारभाऱ्यांनी मागच्या वर्षी घेतलेली आहे. नथ खूप छान आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की ती घातली ना की बसवता येत नाही ते आतमध्ये आणि मग आपल्याला टोचतं, तरी पण मी घालते बऱ्यापैकी. त्यानंतर मी ही वेणी पण आणली होती मार्केटमधून काल येतानाच, तर ती वेणी ॲडजस्ट करत होती, मला कशी करता येते बघत होती. सगळंच एक तर इझिली जमत नाही, जसं आपल्याला पूजा आपण कंप्लीट झाल्यावरती सांगतो की आपली पूजा कंप्लीट झाली, पण त्याच्यामागे किती श्रद्धा आहे, किती भावना आहेत, किती जोडल्या त्या कुणालाही दिसत नाहीत बरं का खरं सांगायचं तर. तर मी आता ही छोटी माझ्याच्याने चुनरी छोटी झाली, मी काल घेताना मला वाटलं बसेल, कारण आपला नारळाची देवी असते, नारळ आपण ठेवतो त्यामुळे, तर तसं बसत नव्हता. मग मी आधी चुनरी ठेवली, त्याच्यावर वेणी ठेवली, असं केलं म्हणजे ते थोडीशी पॅक बसली. आणि माझा पाटसुद्धा खूप लहान आहे, तर मी नेक्स्ट टाईम पुढच्या गुरुवारी मोठा पाट घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे, कारण याच्यावरती मला व्यवस्थित पूजा एवढी मांडता येत नाही. तर मी काल ज्यावेळी मार्केटला गेलती ना त्यावेळेस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा असा एकत्र फोटो घेतला होता. तर असं सांगितलं जातं की माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंचा सुद्धा जर आपण फोटो घेतला ह्या पूजेमध्ये किंवा आपल्या घरामध्ये आणला तर चांगलं असतं, आपल्याला कशाची कमी होत नाही किंवा दोघांचा माता लक्ष्मी खुश होतात जर आपण विष्णूंची सुद्धा पूजा केली तर. तर आता जवळपास माझी सगळी पूजा रेडी झाली, पण मला हा ग्रीन कलर आहे ना अजिबात उठाव दिसत नव्हता. एक तर माझ्या कॅमेऱ्याला जास्त क्लॅरिटी नाही आणि देवीवरती ग्रीन कलर चांगला दिसत नव्हता. मी खूप जणांचे स्टेटस व्हॉट्सअपला बघितलं, तर मी ज्याच्या ज्याच्या ग्रीन कलरच्या साड्या होत्या बघितलं देवीला, तर त्या एवढ्या मला खास वाटत नव्हत्या. फिल्टर लावल्यानंतर दिसत होतं, पण नॉर्मल एवढं मस्त दिसत नव्हतं. माझ्याकडे खूप सारे ब्लाऊज पीस आहेत, पण मला हा ब्लाऊज पीस आधी शिवायचा होता, म्हणून म्हटलं आधी हा लावावा, पुढच्या नेक्स्ट गुरुवारी वेगळा करावा. तर मी तिकडच्या सोबतच इकडची सुद्धा पूजा केली. तर माझ्या इकडं पण महालक्ष्मीची मूर्ती आहे, पण ठेवायला इथे जागा नव्हता पाटावरती, म्हणून मग मी तिथेच मंदिरामध्येच राहून दिली आणि वात लावली, पूजा केली, आरती वगैरे नाही केली, फक्त पूजा केली. आरती मी संध्याकाळी करणार, कारण आता सगळं होईल ॲडजस्ट असं वाटतच नव्हतं. तर त्यानंतर रांगोळी देवीच्या पुढं एकदम नॉर्मल साधी रांगोळी काढली घरात. तर आता बाहेर म्हटलं दारात चांगली रांगोळी काढावी, तर पहिल्यांदा एक ताट ठेवलं, ताटाच्या बाजूने व्हाईट कलरने सर्कल करून घेतला, मध्ये ग्रीन कलर भरते. तर ग्रीन कलरमध्ये पूर्ण भरणार आहे, कारण मला आज कमळाच्या फुलाची ही करायची आहे, रांगोळी काढायची आहे. मी मोबाईलवरती बघून बघून काढत होती, पण काही मुद्दे मी माझ्या स्वतःच्या मनाचे भरत होते. तर मी कमळ काढला आता इथे काडीने पहिल्यांदा, आणि जसा कमळ काढला तसे त्याच्यावरती मी कलरसुद्धा भरणार आहे. तर खरं तर मला आज साडी नेसण्याची फार इच्छा होती, म्हणजे पण साडी नेसण्यामध्ये माझा अर्धा ते पाऊण तास जातो मेकअप साडी हे करण्यामध्ये, आणि त्यात रुद्राला आणायचं सोडायचं असतं. तर म्हटलं जाऊ दे आज ड्रेसच घालू आपण, म्हणून मग मी हा ओढणीवाला माझा ड्रेस होता तोच मी घातलेला आहे. तर आता मी पूर्ण कमळाच्या फुलामध्ये गुलाबी कलर भरलेला आहे.
आणि त्याला आता शेप देते पुन्हा काडीने, जसंच्या तसं आधीच्या लाईन होत्या त्या लाईनवरती पुन्हा ड्रॉ करायचं. आणि जसं कमळाच्या फुलाच्या साईडनं थोडंसं रेड रेड असं असतं कळणे, तसं मी रेड रेड कलर टाकून घेणार आहे. तर रांगोळी काढायला दिसत जरी खूप इझी असलं तरी टाईम खूप लागतो. आता जे फास्टर आहेत त्यांना जमतही असेल फास्ट, पण आपल्यासारख्यांना म्हणजे मलासुद्धा जमतं बऱ्यापैकी. आणि मला असे रांगोळी काढणं वगैरे हे इतकं आवडीचं काम आहे ना, माझं सगळ्यात जास्त आवडीचं काम आहे हे रांगोळी काढणं, सजवणं. मला सगळ्यात जास्त कंटाळा कशाचा येत असेल तर तो आहे स्वयंपाक करण्याचा. मला फार कंटाळा येतो, पण काय करणार, लग्न झालं की सगळं करावं लागतं म्हणतात ना, तेच बरोबर आहे. तर खालच्या साईडला मी कमळाच्या फुलाची पानंसुद्धा काढलेत. खूप छान हा कमळ दिसत आहे आणि मला तर खूप आवडला. तर कलर कमी पडत होते म्हणून मी दुसरे कलर घेऊन आले घरातून जाऊन. तर माझ्याकडे सगळे कलर आहेत. मग मी आता ब्लॅक कलरने ते देठ असतात साईडचे, ते देठ ब्लॅक कलरने काढते, म्हणजे थोडंसं उठावदार दिसेल असं मला वाटलं. तर त्यांचे जे मोबाईलमध्ये बी बघून काढत होते त्यांचे जसे कलर होते तसे मी थोडेसे माझे कलर वेगळं करण्याचा प्रयत्न केला, कारण सेम नको म्हणून. तर मी आता पानंसुद्धा तयार केली खालच्या साईडची. आणि आता जो काही आपण सर्कल केला होता त्या सर्कलला मी बघा त्यामध्ये अजून मला वाटलं की रेड कलर थोडा कमी पडतोय की काय, म्हणून मी दुसरा रेड कलर वतला आणि त्यानंतर रेड कलरने पुन्हा डेकोरेट केलं. तर आता मी इथं लक्ष्मीची पावलं काढणार आहे. तर मला हाताने जेवढी लक्ष्मीची पावलं छान काढता येतात ना तेवढी मला साच्याने काढलेली पावलं आवडत नाही. मला खूप वेगवेगळ्या प्रकारची लक्ष्मीची पावले काढता येतात. मी नक्कीच तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करीन, कारण मला व्हिडिओ तयार करावा लागेल. सो मी नक्कीच ट्राय करणार आहे तो करण्याचा, कारण मला भरपूर वेगवेगळ्या प्रकारची लक्ष्मीची पावले काढता येतात. तर इथे मी एकदम नॉर्मल साधी काढलेली आहे, जी की कुणालाही जमतील, अगदी सहज जमतील. आणि त्यानंतर सगळ्या बाजूनी एक ब्ल्यू कलरचा ठिपका काढून घेतला. त्याच्या बाजूने आता मला एक फूल तयार करायचं आहे, त्यासाठी मी इथं ऑरेंज कलर वापरलेला आहे. ऑरेंज कलरने असे सहा सहा, तर मी मोजलेसुद्धा नव्हते की माझे किती डॉट झालेत नेमके, पण म्हणतात ना देवी आपल्याकडून सगळं आपसूक करून घेते, तर आठ होऊ नये असं मला मनात वाटत होतं, पण मी मोजले नव्हते की माझे किती, कारण माझं काम काय होतं, मला पटपट मी कसं मला करता येईल हे सगळं त्याच्याकडे माझं लक्ष होतं. ज्यावेळेस आमच्या वरच्या काकी खाली आल्या आणि म्हटल्या अगं तुझी नऊ फुलं झालेत, तर मला इतकं छान वाटलं का नाही की त्या म्हटल्या काजल तुझी नऊ फुलं झालेत, तू मोजली नव्हती. म्हटलं नाही मोजली नव्हती, पण मला भीती होती की आठ नको व्हायला, नऊ व्हावीत असं वाटत होतं मनातून, आणि नऊ झालीसुद्धा. आणि शेवटपर्यंत मला माहीत नव्हतं की माझी फुलं किती झालेत, माझं लक्षही नव्हतं, मोजण्याकडे सुद्धा लक्ष नव्हतं आणि किती झाले त्याच्याकडे सुद्धा.
ज्यावेळी त्या घरी आल्या त्यांनी बघितलं की नऊ फुलं आहेत, त्यावेळेस त्यांनी मोजून मला सांगितलं काजल तुझी नऊ फुलं झालेत म्हणून. आणि त्यानंतर मी उंबऱ्यावरती सुद्धा लक्ष्मीची पावलं उमटावली. तर मला हे उमटावलेली पावलं एवढी काही खास वाटत नाहीत. मी मस्त अशी फुलं काढली नऊ, कारण मला संध्याकाळी याच्यावरती दिवे लावायचे आहेत, पण संध्याकाळपर्यंत राहिली रांगोळी तर. तर फायनल लुक बघा कसा आहे, कशी वाटली रांगोळी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लक्ष्मीची पावलंसुद्धा मी दारावरती तिथे उंबऱ्यावरती काढलेली आहेत आणि प्रिंटेड पावलंसुद्धा माझ्या दोन्ही कोपऱ्यात आहेत उंबऱ्याच्या, जरी भाड्याचं घर असलं तरी. तर आता रुद्र आलाय, रुद्राची रिॲक्शन बघूया.
वाव, काय मम्मा, तू तर मस्त बनवली.
हां बापरे मस्त आहे.
हाँ, मैं तुम्हें अभी बहुत पैसे दूंगा.
बहुत पैसे दोगे का बरं?
हाँ, अरे तुम मेरी बात सुनती हो.
सुनती हूँ मैं तेरी बात.
हाँ,
क्या बात सुन ली मैंने तेरी?
अरे इथं का ऐकवलं?
तुला आवडली माझी रांगोळी? आवडली?
हाँ, मैं तुम्हें पैसे कमा के दूंगा, पैसे दूंगा.
कमा के जाओ, कमा के ले आओ पैसे, निकलो.
हाँ, नहीं, फिर मुझे बहुत बड़ा बनना होगा तो ही मैं पैसे कमा सकूंगा.
बहुत बड़ा बनना होगा.
फिर मैं पैसे कमाऊंगा.
ठीक है, अभी तो शूज नहीं निकालने आता है बैठ के नीचे.
फिर फिर मैं बड़ा हुआ होना के लिए फिर मैं तुम्हें पैसे दूंगा बहुत सारे.
ठीक है,
फिर तुम मुझे कैंडी दिला देना.
चलेगा.
हे फ्रूट कुणाचा आहे?
देव बाप्पाचं.
आ, आ?
अरे ती संध्याकाळी आपण खायचं देवबाप्पानं ठेवल्यानंतर. पाया पड
मी पाहिजे पडू?
नीट. हां, काय मागितलं?
आ?
काय
दर्शन मागितला.
दर्शन?
हा,
दर्शन घेतलंस की, पण मागितलंस काय? बुद्धी मागितली का?
बुद्धी पण मागितली आणि दर्शन पण तू तू मागितलं.
हां, अजून दिवा चालू आहे. मी किती वेळ झालं वाट लावले, तर अख्खा दिवस हा दिवा चालू राहतो. आता यातलं तेल संपत आलं, आता वतायला लागल. आता घरी आलो, रुद्राचं आवरलं आणि तोंड पण थोडंसं धुतलं. आज जास्तच गरमी होते. तर माझ्यासोबत आज एक अनुभव घडला आहे जो मी तुमच्यासोबत म्हणजे welcome.
Thank you mamma. Tu माझ्यासाठी फ्रुटी आणली.
काय भेटलं तुला? वाव, जा आता पी तिथं बसून.
मग खोलून दे.
तर हे घे.
मग तू एक पी ना गो. तू आणलीस ना?
हम्म.
Thank you. तर झालं काय होतं, मगाशी खूप घाईघाईमध्ये पूजा म्हटलं ना, पहिलं मी घर स्वच्छ केलं, झाडू फरशी पुसली, नंतर पूजा मांडली, सगळं सामान आव आवरलं, रांगोळी, याच्यामध्येच मला रुद्राचा आणायचा टाईम झाला होता, त्यामुळे व्हिडिओ तर काढूच नाही शकले असं. मग त्याला आणायला पण एकदम घाईघाईमध्ये गेले आणि तिथं येताना रुद्राची लेस निघली पायात शूजची. मग म्हटलं अडकेल म्हणून तिथं खुर्चीवरती मोबाईल आणि माझ्या हातात एक पन्नास रुपयाची नोट होती, पैसे रिक्षासाठी नेलेले, तिथं ठेवले आणि लेस बांधली आणि लेस बांधली आणि तशीच आली उठून, मोबाईल घेतला ना आली. आता तिथं पैसे होते का कुठं दुसरीकडे दुसरीकडे पडू शकत नाही, कारण मी रोज हातामध्येच दहाचे वीसचे असं हातामध्ये घेऊन जाते.
मम्मा तो मेरे को दूध है.
त्यानंतर मग मला वाटलं नस मी बांधलं लगेच थोडं पुढं आली लेस बांधून आणि म्हटलं पैसे नाही हातात. मग पुन्हा गेली तिथं खुर्चीवर चेक केलं, तिथं पैसे नस नव्हते.
बहुत अच्छा है.
पुन्हा वाटलं मी त्या गाडीपाशी थांबलेली तेव्हा केसवरती टांगण्यासाठी तिथं गाडीवर मोबाईल आणि पैसे ठेवलेले तिथं साडले का. रस्ता अलीकडे आली होती, पुन्हा रि रिटर्न माघारी गेली स्कूलच्या तिथं, बघितलं त्या गाडीच्या आसपास पैसे आहेत का, तर तिथं नव्हतं. आता स्कूल ज्यावेळेस सुटतं त्यावेळेस तिथे इतकी गर्दी असते, आता कोणी घेतलं मला माहीत नाही. आज आहे महा पहिला गुरुवार आहे आणि पहिल्या गुरुवारी माझ्यासोबत हे असं घडायला नको होतं. मला खूप म्हणजे वाईट वाटलं. मी इतकं शोधाशोध केली तिथं, अक्षरशः खूप शोधाशोध. आता पैसे गेले याचं मला काही नाही वाटलं बरं का, पण आजच्या दिवशी नव्हतं जायला पाहिजे होतं. एक तर माझा सकाळपासून अगदी निर्जली उपवास झाल्यासारखं चहा पिले, त्यानंतर काहीच खाल्लं नाही. सगळं ही पूजा आवरेपर्यंत, मांडेपर्यंत, रांगोळी हे तर सगळं करेपर्यंत एवढा उशीर झाला होता. अजून कपडे धुवायचे बाकीच आहेत आणि मग सगळं एकानं करायचं म्हटलं की असं होतं. मग अलीकडे आले तीनदा, तीनदा रस्त्याच्या अलीकडे आले, तीनदा रस्त्याच्या पलीकडे जाऊन चेक केलं की पैसे कुठं पडलेत, पण शेवटी नाही सापडले. मग ह्याच्यामध्ये दहा मिनटं गेले असतील, दहा पंधरा मिनटं. आणि मग रस्त्याच्या अलीकडे उत रस्ता क्रॉसच केला, रस्ता क्रॉसच केला ना आमच्या खालच्या ज्या आंटी आहेत मराठी, त्या गाडीवरती स्कूटीवरती येत होत्या. आणि नशीब माझं इतकं चांगलं आहे की म्हणजे कधीच कोणी मला असं गाडी लिफ्ट देत नाही किंवा स्वतःहून विचारतसुद्धा नाही की येते का म्हणून, ओळखीचं असलं ना तरी पण.
मम्मा
पण त्या काकी आजच माझ्याशी बोलल्या आणि
मम्मा हची वीणा
तर त्या काकीचं ना आमचं थोडंसं म्हणजे मागच्या काही महिन्यामध्ये थोडंसं रूमवरून झालं होतं, ते थोडं आमच्या मित्राची एक रूम त्यांच्याकडे होती, त्यामुळे असं झालं होतं.
मम्मा बाजार खोलना.
पण मग त्यांनी आज स्वतःहून मला म्हटलं येते का, घरी चाललेस, चल बस. आता ही लक्ष्मीची महालक्ष्मीची जादू म्हणावी, त्याने आशीर्वाद दिलेला म्हणावा. पैसे गेले आजच्या दिवशी गेले, ह्याचं वाईटसुद्धा तेवढंच वाटलं. आणि मला घरी येण्यासाठी रिक्षाला आता पैसेच नाही म्हणून माझा जीव अगदी कासावीस झाला होता. मी काय करू मला समजत नव्हतं. मग तेवढ्यात त्या येणं अगदी रस्ता क्रॉस करणं आणि त्या मला म्हणणं की चल काजल.
योगायोग म्हणावा की मला आलेला आजचा अनुभव गुरुवारच्या उपवासाचा म्हणावा, मलाच काही कळत नाही. अस्वस्थसुद्धा वाटतंय आणि आनंदसुद्धा वाटतो. एका मनाने वाटतंय की हा मला देवीने आशीर्वाद दिला, असा अनुभव दिला. आणि एका मनानं वाटतंय आजच्या दिवशी पैसे आपण पैसे आर्थिक आपलं चांगले राहावे, धनप्राप्ती व्हावे म्हणूनच हे उपवास करत असतो. आणि नेमकं तेच पैसे गेलेसुद्धा आणि अनुभवसुद्धा आला. आता ह्यातलं योग्य काय ते माझं मला तर समजत नाही आहे, पण मी खुश आहे, हॅपी आहे, थोडी सॅडसुद्धा आहे, हॅपीसुद्धा आहे. तर मला हे सांगायचं होतं. तर आता आता जेवावं लागेल, कारण आता आत्तापर्यंत मी सहन केला उपवास, आता इथनं पुढे नाही होऊ शकत.
मी माझं करतो होमवर्क.
कारण आता मला आम्ही आता खातो जरा काहीतरी उपवास. चला खिचडी तर नाही केली, जे केलं आहे तेच आता मी खाते उपवासासाठी. आणि मला कोणीतरी एक जण ताई म्हटलेली खजूर खा, तर खजूरसुद्धा मी काल आठवणीने घेऊन आले. म्हटलं उपवासात पण होईल आणि असं पण खाऊन बघू काय होतंय का फरक. तर आता मी इथं संध्याकाळी आरतीची तयारी केली. तर आमच्या इकडे पुस्तक पण रात्रीचं वाचतात आणि आरती सगळे मंत्र जप वगैरे नामस्मरण ते सगळं संध्याकाळी करतात. सकाळी आम्ही असं काही करत नाही. खूप जणांचं मी बघितलं आहे सकाळीचं करतात. तर माझ्या मैत्रिणीनं पुस्तक वाचलं आणि मी ऐकलं आणि तिचा मुलगा तर त्याचं वेगळं सुरू होतं. आणि त्यानंतर मी तिच्याकडूनच आरती केली. मी सुद्धा घेतली. तिला म्हटलं ठीक आहे तुझा मान, तर तिला पहिलं करून आरती करू दिली. नंतर मी सुद्धा आरती केली आम्ही दोघींनी मिळून. तर रुद्र आणि रुद्रचे पप्पा, त्यांचा एक मित्र मुंबईवरून इथं आला होता, तर त्याला त्याच्या त्याच्याकडे गेले होते, त्यामुळे ते नव्हते. तर मला वाटत होतं ते पण असावेत आरतीला, कारण आरतीला सगळे घरातले असलेलं चांगलं असतं. पण ते गेले होते आणि मग त्यांच्यासाठी थांबून पण चालणार नव्हतं आणि ते खूप लेट येणार होते. मग मी आरती वगैरे करून घेतली छानपैकी. आरती आरती करताना इतकं भारी वाटतं. तर माझ्या मैत्रिणीचा हा छोटा मुलगा तो सुद्धा इतका म्हणजे छान आरती, आम्ही टी व्हीला आरती लावली होती. म्हणजे तशी आमची पाठ तर होती, पण टी व्हीला असलं ना कसं छान वाटतं म्हणून मग टी व्हीला पण लावली आणि आम्ही तोंडाने पण म्हणत होतो. आणि त्याला इतकं त्या लहान मुलाला आवडत होतं ना, त्याला इतकं म्हणजे टक लावून ऐकत होता, काय चाललंय यांचं, इतकं टक लावून बघत होता. आणि आम्हाला त्याचं बघून खूप भारी वाटत होतं खरं तर. आणि त्याचं सगळं लक्ष आरतीकडेच होतं. तर ती खरं तर गुजराती आहे, पण मराठी आपल्या इकडंच त्यांचं गाव आहे, तो पण तिकडे जास्त जात नाहीत. पण ती त्यांच्या घरचे सगळेजणच ही पूजा करतात. आता गुजराती लोकांचं कसं असतं, आज त्यांचा तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार होता आणि आपला पहिला होता. फक्त मागं पुढे असतं, बाकी काही नाही. सेमच पद्धत आहे त्यांची पण आणि आपली पण. मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करण्याची किंवा पूजा मांडण्याची सेमच आहे अशी पद्धत, त्यांच्याकडे पण अशी सेमच पद्धत आहे. फक्त आज त्यांचा तिसरा गुरुवार होता. म्हणजे आमच्या खाली जे राहतात मी त्यांना विचारलं तर त्या म्हटल्या आज आमचा तिसरा गुरुवार आहे. आणि ही खेळणी जी दिसत आहे तुम्हाला वाटेल रारा, तर आम्ही ज्यावेळेस पुस्तक वाचत होतो त्यावेळेस तिचा मुलगा नीट बसत नव्हता, त्यामुळं मग त्याने ते सगळं विस्कटलेलं होतं. पण आता लहान मुलं म्हटलं ना घरात असा राहतंच. तसं मी साफ केलं होतं, पण आता तो आला आणि मग तोला त्याला शांत बसवणं हा फार अवघड होता. आता त्याला मोबाईल जरी बघायला दिला तर त्याला काही बघता एवढा येत नव्हता. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.